नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील दौंड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली असून कचऱ्यामध्ये प्लास्टिकच्या बरण्यात भरलेले 6 ते 7 अर्भक सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दौंड शहरातील बोरावके नगर भागात प्लास्टिकच्या बरण्यात भरून अर्भक फेकून दिल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला असून या प्रकारामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. बोरावके नगर परिसरातील HP petrol पंपा शेजारी हे अर्भक सापडले असून संबंधित घटनेची माहिती डायल 112ला देण्यात आली. त्यानंतर दौंड पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रियाही सुरू केली आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव तडस यांनी नेमकी काय माहिती दिली पाहूया.
आज सकाळी दौंड शहराजवळील बोरावके नगर येथील HP petrol पंपाच्या शेजारी असणाऱ्या एका कचरा टाकण्याच्या जागेवरती काही बरण्या ज्याच्यामध्ये मृतावस्थेतील एक अर्भक आणि इतर 7 ते 8 बरण्या ज्याच्यामध्ये काही शरीराचे अवशेष असे त्या ठिकाणी आम्हाला असल्याबद्दल डायल 112वरती कॉल आल्यामुळे आमचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना होऊन त्या ठिकाणी सदर घटनेची पाहणी करून तिथला व्यवस्थित पंचनामा करून त्या अनुषंगाने आम्ही दौंड पोलीस स्टेशन येथे उचित कायद्याच्या उचित कलमानुसार त्या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करत आहोत आणि त्या अनुषंगानं पुढील तपास चालू आहे. याच्यामध्ये PI Gopal Pawar आणि API Nagnath Patil हे पुढील तपास करत आहेत.
पुणे जिल्ह्यातील दौंडमधील बोरावके नगरमध्ये एका कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये एका भरणीमध्ये गर्भपात केलेला अभ्रक त्या ठिकाणी आढळून आला. सदर ह्या घटनेने संपूर्ण दौंड परिसर हादरून गेल्याची एक धक्कादायक प्रकार दौंडमध्ये घडलेला आहे. तर या संदर्भात डायल 112ला दौंड पोलीस स्टेशनला या ठिकाणी संबंधितांनी कॉल करण्यात आला. यामध्ये तात्काळ घटनास्थळी दौंड पोलीस स्टेशनने त्या ठिकाणी भेट देऊन संपूर्ण घटनेची पाहणी करून यामध्ये पंचनामा करून दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची दौंड पोलीस स्टेशनकडून आपल्याला माहिती मिळत आहे. येणाऱ्या काळामध्ये आता दौंड पोलीस स्टेशन काय गुन्हा दाखल करणार आहे आणि याच्यामध्ये आता तपासांती काय निष्पन्न होणार आहे हे देखील पाहणं तितकंच अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. मी टॉप न्यूज मराठीसाठी सुंदर कोसाळकर, दौंड, पुणे.